राजपूत, नागलोत सर आणि कोणी म्हटलं तरी राजू गुसिंगे, त्याला राजू गुसिंगे कोणी ओळखत नाही, राजू ठेकेदार म्हटलं तर ओळखत. तर ते राजू ठेकेदार, आत्ता ज्यांनी मार्गदर्शन केलं ते अशोकराव शेवगण, सुभाष मेहर सर, मेवाल सिंग, महिपाल सिंग चांदा, छत्रसिंग राजपूत आणि त्याचबरोबर प्रतापसिंग काकरवाल, कचरूसिंग गुसिंगे, मदन भाऊ, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेल्या रेखाताई काकरवाल, कल्पनाताई राजपूत, सुनीताताई मारक. खरं तर मी सगळ्यांचे, बऱ्याच जणांचे तर असं चिठ्ठी लिहून लिहून दिली नसती तरी नाव मला पाठ आहे, पण तुम्ही चिठ्ठी लिहून दिली म्हणून मला वाचावी लागली. खरं तर मी काही समाजातल्या मंडळीला असं वाटत असेल की आता हा माणूस पहिल्यांदाच राजपूत समाजाच्या भेटीगाठी करतो की काय. खरं तर तुमचं आमचं सगळ्यांचं श्रद्धास्थान सूर्यपुत्र महाराणा प्रताप यांना खऱ्या अर्थाने अभिवादन करून आपण हा कार्यक्रम सुरू केला. ते ज्या निधड्या छातीने आपल्या समाजासाठी, आपल्या अस्तित्वासाठी ज्या परिसराचं ते नेतृत्व करत होते, त्याच्यासाठी ज्या जोखमीमध्ये ते लढले तो हा समाज आहे. आणि अशा समाजाने मला याची कल्पना होती की आपण म्हणाल असेल किंवा आमचा समाज असा आहे, आमचा समाज तसा आहे. पहिल्यांदा ते सगळे माझे शिवभाऊ आहे. म्हणजे आमच्या गावाच्या शेजारी काकरवाल वकील साहेबाचं गाव आणि आमचे वडील आणि काकरवाल साहेब शाळेतले वर्गमित्र. सगळ्या चालीरीती त्यांनी आम्हाला आम त्यांच्याकडे जायचं, त्यांनी आमच्याकडे यायचं, कोणी आम्हाला नवीन नाही. आणि तुमचे लग्न तर विशेष मजेशीर पुन्हा. हां, आम्हाला सगळ्यात आवडतं मला तुमचं लग्न, कारण सगळ्याचे लग्न झाल्यावर तुमच्या लग्नाला येता येतं. त्यामुळे सांगायचं तात्पर्य की आपल्यामध्ये कायमस्वरूपी वावरण्याचा योग आल्यामुळे मी इथं मोतीशेठ सुलाने आणि आमचा सुखलाल बसलाय.